नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला लसूण कसा सोलायचा त्याची एक ट्रिक दाखवणार आहे. लसूण सोलायची म्हटलं की खूप झंझट असते आणि अशी एक ट्रिक वापरली ना तर तुम्ही किलो किलो लसूण सोलायलासुद्धा तुम्हाला कंटाळा येणार नाही. तर एक ट्रिक आज आपण वापरणार आहे, तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. चला तर आता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, तर अशा पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे लसणाच्या. तर ह्या पाकळ्या पाव किलो पाकळ्या आहे लसणाच्या. तर त्याच्याच आपण आज लसूण कसा सोलायचा ते बघणार आहोत. तर बघा, आधी आपण जर मी ट्रिक वापरायच्या आधी सोलून बघितला तर सोलायला खूप वेळ लागतो आणि नखांची सुद्धा खूप आग होते आणि नखंसुद्धा आपले तुटल्या जातात. तर त्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. भाजीला आपल्याला लसूण भरपूर लागतो, कारण कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं लसूण हे काम करतं, म्हणूनच रोजच्या सेवनामध्ये लसूण हा भरपूर खाल्ला पाहिजे. तर त्याकरता आपल्याला काय लागणार आहे, एक कॉटनची पिशवी लागणार आहे. तुम्ही प्लॅस्टिकची कॉटनची कुठेही कुठलीही घेऊ शकता, पण कॉटनच्या पिशवीत अजून चांगल्या प्रकारे स्वच्छ होतो. आणि त्यासाठी इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहे. मुगाच्या ऐवजी तुम्ही ज्वारी घेऊ शकता, गहू घेऊ शकता, तांदूळ घेऊ शकता, तुमच्याकडे जे धान्य असेल ना ते घेऊ शकता. आणि असा पिशवी अशी बांधून आपल्याला हाताने अशी आपटायची, हळूहळू आपटायची, एकदम जोरजोरात आपटायची नाही, नाहीतर ते लसूणच फुटल्या जाईल. म्हणून हलक्या हाताने आपल्याला अशी आपटत राहायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हा चोळून घ्यायचा आहे. म्हणजे मुगावर हा चोळला जातो आणि त्यामुळे लसूण हा फुटल्या जातो, तर त्याची सालं मोकळी होतात ही ट्रिक केल्यामुळे. तर हळूहळू आपल्याला 4 ते 5 मिनटं अशी लसूण चोळत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या पाकळ्या आतमध्ये मोकळ्या होतील. मुगावर घासल्यामुळे त्याच्या पाकळ्या लवकर मोकळ्या होतात. तर तुम्ही लाटण्याने वगैरे सुद्धा हलक्या हाताने आपटू शकता, पण जास्त आपटायचं नाही, नाहीतर मध्ये लसूण फुटल्या जाईल. तर हलक्या हाताने असं चोळत चोळत एक 5 मिनटं आपल्याला हा लसूण चोळून घ्यायचा आहे. तर आता 5 मिनटं झालेली आहे, पण बघूया. तर बघा, सालं बऱ्यापैकी मोकळी पण झालेली आहे. आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आणि बघूया लसूण सोलल्या जात आहे की नाही. तर लसूण सोलण्याचे भरपूर वेगवेगळ्या मशीनसुद्धा निघालेल्या आहे, भरपूर वेगवेगळ्या पण ट्रिक आहे, पण ही ट्रिक मला सोपी वाटली म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. बघा, पहिल्या वेळेस तुम्हाला दाखवलं तर पटकन लसूण सोलल्या जात नव्हता, पण आता बघा तुम्ही फक्त शेंड्याला का लसणाच्या हे नख लावलं आणि मागे काढला की लगेचच लसूण बाहेर येतो. तर अशा प्रकारे एक 10 मिनिटात मी जवळपास पाव किलो लसूण सोललेला आहे. एक वाटीभर लसूण निघालेला आहे त्यामध्ये आणि टलकरं त्याची वेगळी झालेली आहे.
तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. बरेच लोक व्हिडिओ तर बघतात पण कमेंट मात्र अजिबात करत नाही. मोठ्या यूट्यूबरचे व्हिडिओ तर तुम्ही बघतात पण कधी कधी आमचे पण व्हिडिओ बघत जा, तुम्हाला नक्कीच आवडतील. कारण आम्ही पण एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतो, जेवढी मोठे यूट्यूबर घेतात ना तेवढीच आम्ही घेतो. तर प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा शेअर करा. तर अशा पद्धतीने बघा सगळा लसूण आपला सोलून झालेला आहे आणि आता तो छोटा मोठा जो लसूण राहिलेला आहे ना तो हातात काढून हातावर थोडासा चोळून घ्यायचा, तर लगेचच लसणाच्या पाकळ्या मोकळ्या होतील. आणि जो आपले मूग राहिलेले आहे ना तर ते सुपामध्ये पाखडून आणि ते पुन्हा तुम्ही बरणीत टाकून देऊ शकता किंवा भाजीला भिजत घालू शकता. तर त्याची टलखरं पण भरपूर निघाली होती आणि लसूणसुद्धा भरपूर एकदम मोकळा आणि एकसुद्धा त्याला साल राहिलेला नाही, इतका मोकळा सुटसुटीत असा लसूण आपला मोकळा झालेला आहे. तर बघा ही ट्रिक तुम्हाला जर करायची असेल तर नक्की करून बघा. तर अशा प्रकारे लसूण तुम्ही नक्की ही आयडिया नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लसूण भाजीला नेहमीच जास्त लागतो म्हणून अशा प्रकारे तुम्ही ही आयडिया नक्की वापरा. लाईक करा, शेअर करा, वरती बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, म्हणजेच माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघतात.